आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथे भारत संचार निगम लिमिटेड अर्थात BSNLच्या सेवेचा अक्षरशः खेळखंडोबा झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून साकूर परिसरात BSNLची सेवा सतत विस्कळीत होत असल्यानं ग्राहकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात असल्याचं बघायला मिळत आहे. पठार भागाची मुख्य बाजारपेठ म्हणजे साकूर बाजारपेठेची ओळख आहे. तसेच या ठिकाणी पतसंस्था, बँका, शाळा, महाविद्यालय, विविध कार्यालये आहेत. तसेच विविध कार्यालय, बँका तसेच नागरिक या BSNL सेवेचा लाभ घेत आहे. मात्र आता सेवेलाच हे ग्राहक पुरते वैतागले आहे. कायमच या सेवेची बोंबाबोंब होत आहे. साकूरमध्ये BSNLचा टॉवर देखील आहे, पण नुसता शोभेलाच उभा असल्याची चर्चा परिसरात होते. तसेच नेटवर्क नसल्या कारणानं सरकारी सेवाही सतत कोलमडत आहे. यामुळे नागरिक BSNLच्या नावानं खडे फोडत आहे. अलीकडच्या काळात BSNLची सेवा सतत विस्कळीत होते. याचा अधिक फटका बँकेतील कामकाजावर होत असतो. रेंज गायब झाल्यावर अधिक परिणाम ग्राहकांना सहन करावा लागतोय. तसेच बँकेतील सेवा ठप्प झाल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. इतर कंपन्यांची सेवा चालू असताना BSNL सारखी सरकारी कंपनी मात्र याकडे दुर्लक्ष करते. BSNL सारख्या कंपनीची अशी दयनीय अवस्था झाली असताना वरिष्ठ अधिकारी कर्मचारी करतात तरी काय, असा प्रश्न आता नागरिक विचारत आहे. तसेच गेल्या काही दिवसांपासून साकूरमधील BSNLचे कार्यालय देखील बंद आहे. त्यामुळे सर्व भोंगळ कारभार चालू असून याचा त्रास ग्राहकांना सहन करावा लागतोय. यामुळे याकडे संबंधित प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.